ओपन गटाची कुस्ती आहे आणि यानंतरचे पैलवान
संदीप गुंजाळ वैराग उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे.
या राऊंड मधली ही शेवटची कुस्ती लागते आहे. मुळे आणि माने. नंदकुमार पांढरमिशे वस्तात कुस्ती करायला
डोईफोडे वसतात. कुठे डोईफोडे?
आहेत की
मागे गॅलरीतूनच आहे सगळं. 3 दिवस झालं तुमचं बघतोय.
हो.
कोरफळ्याला तुम्ही तिघ जण असं गॅलरीत बसूनच बघताय. सगळ्या सगळ्या अँगलनं बघितल्यावर कळतंय तुम्हाला सगळं. हा, मागे बसून अभ्यास करता कोणाचं काय केलं पाहिजे, म्हणजे कोणाची कुस्ती कोणावर घेतली पाहिजे आता.
हा.
सचिन मुळे विरुद्ध मनोज माने अशी कुस्ती आता लागली आहे.
हो.
तिकडे बराच वेळ झाला कब्जा घेतलेला आहे. कब्जा झाला म्हणजे कुस्ती होत नाही मेघराज, कुस्तीच करावी लागते.
आणि नितीन शिंदे सर पलीकडची कुस्ती आता गुणावरती लागते. 3 मिनिटाचा टायमिंग आहे त्याला. नंदुभाऊ अलीकडची कुस्ती बघा तुम्ही, मनोज माने आणि मुळे पैलवान. शेवटची कुस्ती राऊंड मधली. हा घेऊ, ह्या झाल्यानंतर तीच चालू करायची आपल्याला. चला आता ह्या कुस्त्या घ्यायला लागतात ना, तर ह्यातले काय पोरं झोपा लागले ती.
संकेत सावंत आणि सोरस गवळी ताबडतोब आपण आखाड्यात त्या सोरस गवळी आणि संकेत सावंत आणि प्रसाद दंडे आणि त्याचा जोडीदार ताबडतोब आखाड्यात या.
आलिशान
मुळे पैलवान आहे मुळे. हा, एक कुस्ती झाल्यानंतर तुमची कुस्ती लागेल, नोंद घ्या.
बाकीच्या कुस्त्या घ्या या.
हा, मोहिते असतात कुस्त्या चालू करू आपण.
घेणार आहे. साहिलची तर सगळ्याच्या आधी घ्यायची.
हो.
आणि त्यांना वेळ द्या.
हा, त्यांना वेळ दिला.
शिवराज पाटील आलाय का? शिवराज पाटील हात वरती का? शिवराज पाटील.
त्याच्याशिवाय तुमच्या बसला बॅलन्स संपत नाही ह्या कुस्त्या घेतल्याशिवाय.
आमच्याकडे भरपूर बॅलन्स आहे, काळजी करू नका.
शिवराज पाटील हात वरती करा.
आलाय का शिवराज?
कुठे देव शिवराज?
भरपूर कुस्त्या लावा, बॅलन्स भरपूर आहे, काय नाही.
हो सभास आहे.
हा अक्षय भात आहे, बाळूमामाची कृपा आहे, संतांची कृपा झाली.
हे 3 या की
संत कृपेने चालू असलेलं कुस्ती मैदान. रोजच्या कुस्त्या नुसत्या असत्या तो, पण याला एक भक्तीचा आदर आहे, भक्तीचा आधार आहे.
27 आणि 30. हो. रेडला वॉर्निंग दिलेले आहे, कुस्ती करा, निगेटिव्ह कुस्ती करू नका. नकारार्थक जर कुस्ती केली तर तुम्हाला वॉर्निंग दिली जाते. नोंद घ्या पैलवान.
चैत्राचा उन्हाळा आहे. पानगावच्या पूर्वेला कापशेमळ्यात बाळूमामाचं मंदिर उभा केलं आणि अशा
हो, पोकळ घिस्सा आणि घिस्यावरती विजय झाला.